सोलापूर जिल्हा पत्रकारितेच्या दृष्टीने महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण केंद्रांपैकी एक मानला जातो. याच जिल्ह्यातून पत्रकार सुरक्षेसाठी सुरू असलेल्या चळवळीला एक नवा आयाम देणारे व्यक्तिमत्व म्हणजे यशवंत पवार. पत्रकार सुरक्षा समितीच्या प्रदेशाध्यक्षपदी त्यांची फेरनिवड ही केवळ त्यांच्या कार्याची पोचपावती नव्हे, तर सध्याच्या संवेदनशील पत्रकारितेच्या काळात एका ठोस नेतृत्वाची गरज आहे याचीही जाणीव आहे. मागील काही वर्षात पत्रकारांवरील हल्ले, धमक्या, खोट्या गुन्ह्यांच्या आरोपाखाली त्यांना गोवण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. समाजातील चौथा स्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पत्रकारांना अशा परिस्थितीत स्वतंत्र आणि निर्भयपणे कार्य करणे आव्हानात्मक झाले आहे. यशवंत पवार यांनी या आव्हानांना खंबीरपणे सामोरे जात पत्रकारांच्या हक्कांसाठी संघर्ष केला. सोलापूरमधील या निवडीने पत्रकारांच्या मनोबलात वाढ झाली असून यामुळे पत्रकार सुरक्षा समितीचे कार्य आणखी व्यापक होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.